नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे पनवेल महानगरपालिकेची जी दोन हजार तेवीससाठीची तीनशे सत्याहत्तर पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये. टी सी एस मार्फत याच्यासाठी एक्झाम घेण्यात आलेली आहे आठ डिसेंबर ते अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आणि याच्यासाठीची रिस्पॉन्स शीट जी आहे ती अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उपलब्ध झालेली होती. पनवेल महानगरपालिकेचे विविध पदासाठीची जी भरती प्रक्रिया झाली होती, ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती, त्याची रिस्पॉन्स शीट जी आहे फर्स्ट रिस्पॉन्स शीट अठ्ठावीस डिसेंबरला आली होती. त्याच्यानंतर हरकती सादर करण्यासाठीचा वेळ देण्यात आला होता आणि त्याच्यानंतर आता फायनल रिझल्ट जो आहे म्हणजे फायनल रिस्पॉन्स शीट जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे आज म्हणजे सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तरी ज्या उमेदवारांनी पनवेल महानगरपालिकेचा फॉर्म भरला होता आणि परीक्षा दिलेली आहे, जी टी सी एस मार्फत ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली आहे, तर ती परीक्षा दिली असेल तर तुम्ही तुमचं रिस्पॉन्स शीट नक्की चेक करा, कारण की फायनल रिस्पॉन्स शीटमध्ये तुमचे क्वेश्चन कमी जास्त झालेले असतील तर तुम्ही ते चेक करून घेऊ शकता. हरकती सादर केल्यानंतर त्याच्यामध्ये चेंजेस होत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला ते चेक करायचं असतं. तर हे होतं पनवेल महानगरपालिकेसंदर्भातलं आलेलं अपडेट. ती रिस्पॉन्स शीट कशी ओपन करायची त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. याच्या ऑफिशियल लिंक जी आहे पनवेल महानगरपालिकेची रिस्पॉन्स शीट पाहण्यासाठीची ती आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन टाकते, तुम्ही तिथून पाहू शकता. हा व्हिडिओ मी तुमच्या माहितीसाठी घेऊन आले होते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.